नमस्कार भावांनो, आज साहेब आलेत वांगी मैदानामध्ये. भावांनो, साहेब आले म्हणजे सर्वांना प्रश्न, बकासूरचा पैरा कोणासोबत, हे मी तुम्हाला 100% आणि खात्रीशीर सांगणार आहे. कोणी म्हणत होते वांगीचा पैरा आहे, कोणी म्हणत होते सासवडचा बादल आहे. तर हे मित्रांनो, दोन्ही पैरे नसणार आहे. मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत 100% आणि खात्रीशीरच पैरा सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. भावांनो, त्याआधी आपण एक महत्त्वाचं जाणून घेऊया. आपलं राजाचं आज जयंती आहे, छत्रपती शिवाजी महाराज जयंती आज धूमधडाक्यात साजरी झाली पाहिजे. भावांनो, छत्रपती शिवरायांना बैलगाडा प्रेमींकडून मानाचा मुजरा. भावांनो, आजचा दिवस आहे धूमधडाक्यात साजरा झाला पाहिजे. आपला आज महाराजांचा दिवस, छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी केलीच पाहिजे. भावांनो, कमेंटमध्ये नक्कीच लिहा जय शिवराय. असो, आज आता महत्त्वाच्या मुद्द्याकडेच वळूया. आज आपला साहेब बकासूर वांगी मैदानात थोड्या वेळातच दाखल होत आहे. तर आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या उत्सवानिमित्त तसेच श्री अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त 46 वर्षाची परंपरा असलेले भव्य दिव्य असं ओपनचं मैदान होत आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप आहे, प्रथम क्रमांक 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 71, तृतीय 51 अशी जरी बक्षीस असली तरी मित्रांनो, हे मैदान पारदर्शक आणि पारंपरिक आहे. त्यामुळे ह्या मैदानाला महत्त्व प्राप्त झाले. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर होत आहे. तर चला, आता तुमच्या मनातील प्रश्न जाणून घेऊया. बकासूरचा पैरा कोणासोबत? तर भावांनो, बकासूरचा पैरा असणार आहे कडेपूरचा वजीर. कडेपूरचा वजीर आणि बकासूर ही जोडी आजच्या वांगी मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहे. कडेपूरचा वजीर देखील चांगलाच टॉपचाच नंदी आहे, चांगला स्पीड आहे या वजीरला आणि बकासूर तर टॉप टॉप टॉपच आपला साहेब. त्यामुळे साहेबांचं आणि कडेपूर वजीर नक्कीच आज वांगी मैदान गाजवणार आहे. तर आजच्या मैदानासाठी बकासूरला आणि कडेपूरच्या वजीरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर भावांनो, पुन्हा एकदा छत्रपती शिवरायांना परंपरा गावाची यूट्यूब चॅनलकडून आणि बैलगाडा प्रेमींकडून मानाचा मुजरा. धन्यवाद भावांनो.